आणि वालीला गतीन आमच्या सुपारी खात होत आता सुपारी खात होत परंतु पुन्हा त्याचे दात पडले आणि दात पडल्यावर ते म्हणायला लागलं मी आता सुपारी सोडून दिली जस ठिकाणी काही लोक कारभार तोपर्यंत काढून घेतात आणि पुन्हा काय म्हणतात मी दारू सॉरी आणि तशा प्रकारे आता खर आणि आता म्हणून लागला कि माझे कल्याण झालं कारण खर तर रामचंद्र प्रभूच्या बाना साई जता चढे राशी साई हनुमंताच्या रामचंद्र प्रभूच्या यवता सगळी राक्षस दिली गेली त्याला साईच मुक्ती मिळाली अशी या रामनामाची ताकद आहे एवढी मोठी ताकद आहे की तिथे निश्चित उदार होऊ शकतो तो श्रीरामेरणी हकला खर जे दुर्दैवी आणि मग पुन्हा जे जेकार जे होऊ लागला रामचंद्र बानाच्या प्रभूच्या बाना खर मेला गेला अशा प्रकारे सुद्धा पुरा आनंदाचा जे जयकार तिथ सुरू झाला उद्या पावया सुरवर गगनी उमानाचारी वर्षिता सुमनाच्या संभारी जे जे अनेक प्रकारच्या फुलाचा वृक्षावरून होऊ लागला रामचंद्र प्रभूचा विजय झाला आणि देवमंदरीला रण झाला आणि फुलाचा वृक्षा त्या रंगभूमीवर टाकू लागली युद्ध दहावया आले ब्रह्मदेव आले दहावयादा शिव जे जरी जे करीती सर्व

रामचंद्र प्रभू मारते आणि आपली सुटकावारी अशा प्रकारचा आनंद देव मंडळीला झाला असं पटक पटकून पटकून